श्री स्वामी समर्थ. चुकीच्या वेळेमध्ये केलेल्या देवपूजेमुळे आपल्या घराला दोष लागतात, घरामध्ये दारिद्र्य येते. त्याचप्रमाणे आपण जर चुकीच्या वेळी देवपूजा करत असू तर ही पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही, या पूजेचे कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही. कोणत्या वेळेमध्ये आपण देवपूजा करावी, त्याचप्रमाणे कोणत्या वेळेमध्ये देवपूजा चुकूनही करू नये, देवांना नैवेद्य दाखवताना तो कसा दाखवावा, नैवेद्याच्या ताटामध्ये कोणती वस्तू ही कधीही ठेवू नये, देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचप्रमाणे आपण देवांना स्वच्छ करत असतो तर आपण देवांना ज्या मूर्ती आहेत तर त्या घासून पुसून जेव्हा स्वच्छ करतो तर त्यावेळेला कोणती काळजी घ्यायची आहे, देवांना उपवास कशामुळे घडतो, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा जी आहे तर ती दररोज केली जाते. आपण घरी देवपूजा करत असतो त्याचप्रमाणे मंदिरामध्ये सुद्धा जे देव आहेत तर त्यांची विधिवत पूजा ही दररोज केली जाते. परंतु योग्य वेळी जर आपण ही पूजा केली तर त्याचे आपल्याला पूर्णपणे फळ मिळते आणि चुकीच्या वेळी जर पूजा केली तर देवी देवता नाराज होतात आणि पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. आता आपण ही देवपूजा जी आहे तर ती कोणत्या वेळेमध्ये करू शकतो, तर पाच वेळा आहेत ज्यामध्ये आपण देवपूजा करू शकतो. सर्वात पहिली म्हणजे ब्रह्ममुहूर्त, पहाटे साडेचार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. यानंतर दुसरी पूजा सकाळी नऊ वाजेपर्यंत, तिसरी पूजा दुपारी बारा वाजेपर्यंत, संध्याकाळची पूजा सायंकाळी साडेचार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत आणि शेवटची पूजा ज्याला शयनपूजा म्हटलं जातं तर रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. परंतु आपल्याला काही ठराविक वेळ आहे जी देवतांच्या विश्रांतीची वेळ असते, तर या वेळेमध्ये मात्र पूजा जी आहे तर ती अजिबात करायची नाही. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळी पूजा करणे हे टाळावे असे सांगितले आहे, कारण हा काळ जो आहे तर तो देवतांच्या विश्रांतीचा काळ असतो आणि या वेळेमध्ये केलेली पूजा ही देवतांच्या विश्रांतीमध्ये बाधा आणते. तर दुपारी बारा नंतर आपल्याला साडेचार वाजेपर्यंतचा जो वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची नाही. आता आपण मंदिरामध्ये जाऊन या वेळेमध्ये देवतांचं दर्शन घेत असतो, परंतु जी आपण पूजा करतो ज्यामध्ये आपण देवांना आंघोळ वगैरे घालतो तर अशी पूजा जी आहे तर ती आपल्याला दुपारी बारा वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत या वेळेमध्ये अशी पूजा करणे आपल्याला टाळायची आहे. त्याचप्रमाणे पूजा केल्यानंतर आपण आरतीसुद्धा करत असतो आणि यानंतर देवता ज्या आहेत तर त्या झोपी जात असतात. आपल्याला जर सोयर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा वेळेला सुद्धा पूजा करू नये, मंदिरामध्ये जाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे, कारण अशा काळामध्ये केलेली पूजा जी आहे तर ती सुद्धा अपूर्ण मानली जाते.
देवपूजा करताना आपण अगोदर दिवा प्रज्वलित करायचा असतो, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि यानंतर देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. देवांचं जे आसन आहे तर ते आपल्यापेक्षा उंचीवरती असावं. त्याचप्रमाणे सुकलेली पाने, फुले तर यांचा वापर देवपूजेमध्ये कधीही करू नये. तर असे काही छोटे छोटे जे नियम आहेत तर या नियमांचं पालनसुद्धा आपल्याला देवपूजा करताना करायचे असते. आता देवांना आंघोळ जी आहे तर ती घातली जाते. दररोज आपण देवांना स्नान घालत असतो, परंतु आंघोळ घालताना सुद्धा काही चुका जर झाल्या तर याचे सुद्धा दुष्परिणाम जे आहेत तर ते होत असतात. एका तामणामध्ये सर्व देव ठेवून एकत्रितपणे देवांना आंघोळ घातली जाते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. अशी आंघोळ आपल्याला देवांना कधीही घालायची नाही. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, सर्व देव उचलून एका तामणामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसरे एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या दुसऱ्या तामणामध्ये आपल्या उजव्या हातामध्ये पाण्याचा तांब्या घ्यायचा किंवा पाण्याचं जे भांडं आहे, जे भांडं आपण देवांना स्नान घालण्यासाठी वापरतो ते घ्यायचं. डाव्या हातामध्ये देवाची मूर्ती असेल, टाक असेल तर तो घ्यायचा आणि आपल्याला त्या टाकावरती किंवा मूर्तीवरती पाणी सोडायचं आहे, म्हणजे त्या देवाला आंघोळ घालायची आहे. आता ही मूर्ती जी आहे तर ते आपल्याला त्या तामणामध्ये खाली ठेवायची नाही, तर आपल्या हातामध्येच ठेवायची आहे. आणि मूर्तीला स्नान घालून झाल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ कोरडी पुसून त्या मूर्तीच्या जागेवरती ठेवायचं आहे. तर असं एक एक करत आपल्याला देवाला स्नान घालायचं आहे. आपण जर सर्व देवांना एकत्र आंघोळ घातली तर एका देवाचे उष्टे पाणी हे दुसऱ्या देवाला लागते आणि त्यामुळे देवांना दोष लागतात. याचे दोष आपल्या घराला सुद्धा लागत असतात. तसेच ज्या कपड्याने आपण मूर्ती स्वच्छ करतो तर त्याच कपड्याने पुन्हा देवांचे फोटो जे आहेत तर ते पुसू नयेत. तर आपल्याला देवांचा कपडा जो आहे तर तो सुद्धा स्वच्छ आपल्याला वापरायचा आहे. फोनवरती बोलत बोलत देवपूजा जी आहे तर ती अजिबात करू नये. देवांचे जे डोळे असतात, कान असतात तर हे जर खूप काळे झाले असतील किंवा त्या ठिकाणी खूप डस्ट जमा झालेलं असेल तर त्या घरातील व्यक्तींना सुद्धा डोळ्याचे किंवा कानाचे आजार जे आहेत तर ते होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला देव जे आहेत तर ते व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. आपण महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून, आठ दिवसातून देव जे आहेत तर ते स्वच्छ करत असतो. घासून पुसून देवांच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या स्वच्छ केल्या जातात. आता यासाठी आपण हळद, लिंबू तर या गोष्टींचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे पितांबरीचा किंवा दह्याचा, चिंचेचा वापर करून सुद्धा आपण देव जे आहेत तर ते स्वच्छ करत असतो. देव साफ करताना सुद्धा एकत्रितपणे सर्व देव जे आहेत तर ते कधीही साफ करू नयेत. तर आपल्याला एक एक देवाची मूर्ती असेल, टाक असेल तर तो स्वच्छ करायचा आहे. ब्रशचा वापर करताना सुद्धा आपल्याला मऊ ब्रश जो आहे तर तो वापरायचा आहे. आणि देव स्वच्छ करताना आपण जो ब्रश वापरतो तर तो आपल्याला इतर गोष्टीसाठी वापरलेला ब्रश घ्यायचा नाही, तर देवांसाठी आपल्याला सेपरेट आणि मऊ ब्रश जो आहे तर तोच घ्यायचा आहे.
यामुळे काय होतं की मऊ ब्रशने जेव्हा आपण देवांच्या मूर्ती स्वच्छ करतो तर त्यावेळेला त्या मूर्तीची झीज जी आहे तर ती होत नाही. तसेच बऱ्याच वेळेला नळाखाली देव जे आहेत तर ते स्वच्छ केले जातात, परंतु असे सुद्धा करू नये. आपण ज्या दिवशी देवघर स्वच्छ करत असतो तर हा दिवस जो आहे तर तो सुद्धा महत्त्वाचा आहे. चुकूनही आपल्याला गुरुवारी आपलं देवघर असेल किंवा देवांच्या मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी आपण फरशी जी आहे तर ती सुद्धा पुसत नाही, घराचं डीप क्लिनिंग जे आहे तर ते सुद्धा करत नाही, कारण अशामुळे काय होतं, आपला गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर गुरुवारच्या दिवशी देव जे आहेत तर ते कधीही स्वच्छ करायचे नाहीत. देव जे आहेत तर ते आपण एकादशीच्या दिवशी स्वच्छ करू शकतो. त्यामुळे देवांना उपवास घडत नाही, कारण एकादशीचा उपवास जो आहे तर तो देवतांचा सुद्धा असतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण देव स्वच्छ करू शकतो. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपण देव जे आहेत तर ते स्वच्छ करू शकतो. एकदा देव स्वच्छ केल्यानंतर आपल्याला त्यांना दुधाने सुद्धा स्नान घालायचं आहे, म्हणजे त्या देवांना आपल्याला शांत करायचे आहे. तसेच आपण जो नैवेद्य ठेवतो तर तो किती वेळ ठेवावा, तर आपल्याला पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं देवासमोर नैवेद्य ठेवायचा आहे. उगीच दिवसभर नैवेद्य ठेवायचा नाही, त्याला मुंग्या वगैरे लागतात, तर थोडा वेळच आपल्याला तो नैवेद्य ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरी जर कोणी आलं तर त्याला आपण जसं जेवायला घालतो तर त्याचप्रमाणे देवापुढे सुद्धा आपल्याला थोडा वेळ नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर तो नैवेद्य जो आहे तर तो उचलायचा आहे आणि मग घरातील कोणत्याही सदस्याने तो नैवेद्य खाल्ला तरीसुद्धा काहीही हरकत नाही. आता नैवेद्याचं जेव्हा आपण ताट तयार करतो तर त्या ताटामध्ये आपल्याला चुकूनही मीठ जे आहे तर ते वाढायचं नाही. तसेच नैवेद्यामध्ये कांदा लसूण याचा वापर करू नये. दररोजचा देवांचा जो नैवेद्य आहे तर तो आपण साखरेचा दाखवू शकतो, खडी साखरेचा दाखवू शकतो, गूळ शेंगदाणे, गूळ खोबरे, त्याचप्रमाणे दूध साखर किंवा आपल्या घरामध्ये आपण जी भाजी पोळी करतो तर त्याचासुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. त्याचप्रमाणे आपण मिठाई असेल, फळे असेल तर यांचासुद्धा नैवेद्य दाखवू शकतो.